आकाशवाणी नागपूर. नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुंबई गोवा महामार्गावर आज सकाळी रत्नागिरी तालुक्यातल्या निवळी घाटात बाव नदीच्या जवळ मिनी बस आणि एल पी जी वाहतूक करणारा टँकर यांची धडक होऊन अपघात झाला. यामुळे मिनी बस रस्त्याच्या कडेला दरीत कोसळली आणि बसमधले वीस बावीस प्रवासी जखमी झाल्याचं वृत्त आहे. जखमींना रत्नागिरीच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. दरम्यान अपघातग्रस्त टँकरमधून एल पी जीची गळती होत असून मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांनी बावनदी भागात येऊ नये, त्यांनी पाली आणि संगमेश्वर इथून पर्याय मार्गांचा वापर करावा असं आवाहन रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी अपघातस्थळावरून केलं आहे. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या अकरा वर्षांच्या कार्यकाळात कष्टकरी शेतकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळाली हे सरकारचं भाग्य असल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. गेल्या अकरा वर्षांत विविध सरकारी उपक्रमांमुळे शेतकऱ्यांची समृद्धी वाढली असून कृषी क्षेत्रात परिवर्तन घडून आलं. तसंच मातीचं आरोग्य आणि सिंचन यासारख्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केल्यामुळे त्याचे चांगले परिणाम दिसत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. सर्वपक्षीय प्रतिनिधीमंडळ जगातल्या विविध देशांना भेट देत आहेत. भाजपचे खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं काल बर्लिन इथं जर्मन सरकारच्या प्रतिनिधींची भेट घेतली. छत्तीसगडमधल्या बिजापूर इथं काल सुरक्षा दलांच्या कारवाईत पाच नक्षलवादी मारले गेले. यात दोन महिलांचा समावेश आहे. मृत नक्षलींची ओळख अद्याप पटली नसून त्यांच्याकडून स्वयंचलित शस्त्र जप्त करण्यात आली आहेत. हवामान. पश्चिम विदर्भात तसेच गडचिरोली, वर्धा येथे आज हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र सायंकाळी सहा वाजता प्रसारित केलं जाईल. नमस्कार.